दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर मंद्रूप येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गुरुबाळा सनके, शिक्षण विस्तार अधिकारी, दक्षिण सोलापूर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्टेज पूजन मंद्रूप गावचे उपसरपंच भगवान हनुमाने यांच्या हस्ते करण्यात आले व तसेच या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन शिक्षण विस्तार अधिकारी गुरुबाळा सनके, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, उपसरपंच भगवान हनुमाने, माजी उपसरपंच रमेश नवले, मंद्रूप ग्रामपंचायत सदस्य रियाना शेख, मुख्याध्यापक यशवंत कांबळे यांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी आदर्श विद्यार्थी इयत्ता चौथी नंदिनी बसवराज मोगळे, मल्लिकार्जुन अशोक कांबळे यांचा सत्कार ट्रॉफी, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सहाय्यक गटविकास अधिकारी मल्हारी बनसोडे व शिक्षण विस्तार अधिकारी गुरुबाळा सनके व सरपंच अनिता कोरे, केंद्रप्रमुख कल्लप्पा हेळवी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुलामुलींनी वेगवेगळ्या कला गुणदर्शनाचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी लावणी, कन्नड रिमिक्स गाण्यावर विविध कला गुणदर्शन सादरीकरण करण्यात आले. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी मल्हारी बनसोडे, शिक्षण विस्तार अधिकारी गुरुबाळा सनके व सरपंच अनिता कोरे, केंद्रप्रमुख कल्लप्पा हेळवी, केंद्र उप मुख्याध्यापक प्रकाश कुंभार सर, जिल्हा सोसायटी संचालक रमेश घंटेनवरू, उपकेंद्र मंद्रूप आरोग्यसेविका जगताप मॅडम, मल्लू कोळी, एकनाथ भालेराव, अमन कोळी, पत्रकार अमोक्षित लांडगे, अमोक्षित मुंजे, मल्लिकार्जुन कांबळे, अल्ताफ शेख, शिवराज मुगळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पल्लवी डोंगे, उपाध्यक्ष दत्तात्रय मर्यावाले, SMC सदस्य चिदानंद मुगळे, चांद मोमीन, SMC माजी अध्यक्ष सूर्यकांत मर्यावाले, राजश्री कांबळे, पैलवान अशोक बनसोडे, कंदलगावचे केंद्रप्रमुख RK Kamble, कंदलगावचे माजी केंद्रप्रमुख अमशीद बिराजदार, अप्पू कोळी, स्वामी समर्थ पतसंस्थेचे मॅनेजर दिनेश कुलकर्णी, विष्णुपंत देशपांडे प्रशालेचे मौनुद्दीन मोमीन व मंद्रुप भागातील बहुसंख्य शिक्षक यावेळी उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंडित साबा यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी केंद्रप्रमुख कल्लप्पा हेळवी, मुख्याध्यापक यशवंत कांबळे, सुवर्णा घाटगे मॅडम, कल्पना कसबे, शबाना शेख, साहिल अहमद सनादी यांनी विशेष परिश्रम घेतले.
सोहळा संपन्न करावा.
आदरणीय या श्रोत्यामध्ये पाहते ईश्वर, मानतो त्यांना प्रति परमेश्वर. कार्य ज्यांनी केले अपार, तेव्हा केलेच पाहिजे त्यांचा सत्कार. ज्यांच्या हातून सुंदर कार्य होत आहे, गावच्या विकासासाठी एक महत्वाची भूमिका बजावत या गावच्या विकासासाठी नेहमी कटिबद्ध असणारे आदरणीय सरपंच ताईंचा सन्मान आज शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा दोघेताई यांचा. बनसोडे साहेबांचं एक खासियत ही की प्रत्येक शिक्षक यांच्या पाठीशी उभं राहून त्यांच्याकडून सुंदर असं कार्य करून घेण्यामध्ये त्यांचा हातखंडा खूप मोठा आणि खरंच त्यांच्याविषयी बोलावं तितकं कमीच आहे. असे आदरणीय बनसोडे सर भूमिका घेत असलेल्या आदरणीय गुरुबाळा सडके साहेबांचं सन्मान इथं संपन्न होतोय. व्हावं अशी सदिच्छा आजच्या या सत्कार समारंभाच्या निमित्तानं, त्यांचा सन्मान होत असतानाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. यानंतर ज्यांच्या मी आदरणीय रेहाना शेख मॅडम यांचं, ठीक आहे, आटोपता घेऊ आपण सत्कार. सर्व मान्यवरांचा सत्कार इथं संपन्न होतोय. हा, रेहाना शेख यांचाही सन्मान इथं संपन्न होतोय. त्याचसोबत सर्व उपस्थित मान्यवरांचा सन्मान कल्लाप्पा हेळवी केंद्र प्रमुख साहेब यांच्या हस्ते संपन्न होतोय. आपण पटकन उद्घाटन त्यांचा उत्कर्ष व्हावा जगामध्ये असं मान्यवरांचा सत्कार तुमच्या आमच्या पत्रकार महोदय बांधवांनाही सन्मान स्वीकारून घ्यायचा आहे, सन्मान घ्यायचा आहे. ज्या लेखन साहित्याची गरज असते त्या लेखन साहित्यासह ट्रॉफी देऊन त्या मुलांचा इथं कौतुक सोहळा तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं संपन्न होतोय आणि जोरात एकदा टाळ्या वाजवून त्या मुलांचं आपण अभिनंदन करूया. मल्लिकार्जुन बसवराज मुगळे इयत्ता चौथीतील ही विद्यार्थिनी आदर्श विद्यार्थिनी म्हणून पात्र ठरलेल्या त्या विद्यार्थिनींचा सन्मान त्यांच्या माता पित्यांच्या साक्षीनं मंचावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीनं हस्ते इथं संपन्न होतोय. खरंच एक
सांसों की सरगम गाए सुस्वागतम.
कन्याकुमारी हमरी सूरत पे मर गई, हाय हाय हाय, एक मीठी कटारी हमरे दिल में.
चिऊताई चिऊ माझ्या अंगणात ये, चिऊताई चिऊ माझ्या अंगणात ये, सोचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे, सोचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे, चिऊताई चिऊ माझ्या.